D N A news Nashik, शोध सत्याचा.
अरे या मनपा प्रशासनाचं करायचं काय?
पावसाळ्यामध्ये नाशिकमधील खड्ड्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर उद्भवत असतो. या ठिकाणी खड्ड्यांमुळे अनेक लहान मोठे अपघात होत असून या अपघातांना महापालिका प्रशासनाला जबाबदार धरत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शहरातील खड्ड्यांविरोधात ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. यावेळी महापालिकेचा निषेध म्हणून खड्ड्यांमध्ये मडके फोडत लवकरात लवकर खड्डे बुजवले नाही तर आज मडके फोडले, उद्या काय काय फुटेल हे बघत राहा, असा अल्टिमेटम महापालिकेला मनसेचे पदाधिकारी दिलीप दातीर यांनी दिलाय.
प्रशासनाचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जीव जातोय. गेल्या आठ दिवसापूर्वी मनपा प्रशासनाला निवेदन दिलं होतं, तुम्ही लवकरात लवकर पावसाळी डांबर टाकून हे रस नाशिक शहरातील सर्व साई विभागातले रस्ते बुजवा, रस्त्यांचे खड्डे बुजवा. मात्र अद्याप तसं काही केलेलं नाही. आत्ता आजचं जे आंदोलन आहे, जसं नाशिककरांची घरपट्टी थकली तुम्ही ढोल बजाव आंदोलन करता, त्याप्रमाणे या मनपा प्रशासनानं यांचा जो नाकर्तेपणा आहे त्याच्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथं ढोल बजाव आंदोलन करताय. जशी दही हंडी फोडली जाते त्याप्रमाणे यांचे मडके मडके रूपी यांचा नाकर्तेपणा आम्ही या रस्त्यावरती फोडणार आहे. आणि तुम्ही बघताय की हा प्रमुख रस्ता आहे, याची गेल्या अनेक वर्षापासून हा रस्त्याचं काम सुरू झालंय, परंतु नाशिककरांना वेठीत धरलं जात आहे. आज तुम्हाला सांगतो, आज फक्त मडके बोलणारे आणि ढोल वाजवणारे. यानंतर आज परत एकदा स्मरणपत्र आयुक्तांना देतोय, पाच दिवसाच्या आज जर रस्ते केले नाही तर मग इथून पुढे कोणाला वाजू आणि कोणाला फोडू हे तुम्ही सर्व बघाल. याचा निर्णय, याचा विचार आता मनपा प्रशासनाने करायचा आहे.
दरम्यान लवकरात लवकर महापालिकेने हे खड्डे बुजवावे अशी मागणी करणारं निवेदन देखील महापालिका आयुक्तांना यावेळी देण्यात आलं. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.